नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि आपल्या Wow Shivanya YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे जी प्रत्येक आईने, प्रत्येक गृहिणीने महाशिवरात्रीच्या दिवशी ही गोष्ट केलीच पाहिजे. कारण आईचं मन जेव्हा अस्वस्थ असतं तेव्हा घरात कुठे ना कुठे अडचणी या वाढतात. या गोष्टी तर आपण अनुभवल्याच आहेत. आणि जेव्हा घरात संकट येतात तेव्हा सगळ्यात आधी त्रास हा आपल्या आईलाच होतो. म्हणून बघा ना, आज घरात शांतता नसते, मुलं वारंवार आजारी पडतात, नोकरी धंद्यात अडथळे येतात, पैसा टिकत नाही, घरात विनाकारण वाद होतात, अनेक जण खूप काही काही म्हणतात, काहीतरी वाईट ऊर्जा आहे, घराला नजर लागली आहे, सगळं काही गोष्टी करूनही काहीच फरक पडत नाही. अशा वेळी महाशिवरात्रीचा दिवस हा फार फार जास्त महत्त्वाचा असतो. मंडळी, हे लक्षात ठेवा, महाशिवरात्री म्हणजे भगवान शंकराचा अतिशय पवित्र दिवस आहे. या दिवशी केलेली लहानातली लहान गोष्टसुद्धा मोठा परिणाम देते. शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे की महाशिवरात्रीला घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत आणि ते फार प्रभावीसुद्धा आहेत. त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की ऐका. आणि आज मी जे उपाय तुम्हाला सांगणार आहे ते उपाय प्रत्येक घरात सहज होणारा आहे आणि प्रत्येक घरात ह्या उपाय असतोच असतो. त्यामुळे आता प्रश्न तुम्हाला पडला असेल की ती कोणती वस्तू आहे जी उपाय करू शकतो त्या वस्तूने, तर ना महागडी आहे, ना मिळायला कठीण आहे, ना कुठला मोठा विधी आहे. अगदी साधं सुद्धा प्रत्येकाच्या घरात असणारं साधं मीठ, खाण्याचं मीठ. हो मित्रांनो, साधं मीठ पण योग्य पद्धतीने केलं तर त्याचा प्रभाव फार मोठा असतो. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला, नंतर एका छोट्या वाटीमध्ये साधं खाण्याचं मीठ घ्या. सर्वात आधी त्या मिठाने तुमच्या मुलांवरून डोक्यापासून ते अगदी पायापर्यंत तीन वेळा ओवाळायचा आहे. जसे घड्याळाच्या दिशेने काटे फिरतात, म्हणजे आपण जे क्लॉकवाईज म्हणतो, तर क्लॉकवाईज दिशेने ते फिरवायचे आहेत तीन वेळा. त्यानंतर घराचा मुख्य दरवाजात उभं राहायचं, पूर्ण घरावरून तीन वेळा ओवाळायचे, जसं मुलांवरून ओवाळले त्याच पद्धतीने. आणि ओवाळताना मनात एक मंत्र म्हणायचा आहे, हे महादेवा, माझ्या घरावरची सर्व वाईट ऊर्जा दूर कर, माझ्या मुलांना संरक्षण दे आणि घरात सुख शांती नांदू दे. अगदी मनातल्या मनात हे सगळं आपल्याला बोलायचं आहे. पण सग हे सगळं करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हे मीठ घरात ठेवायचं नाही, कोणालाही द्यायचं नाही, स्वयंपाकात तर अजिबातच हे मीठ वापरायचं नाही. हे सगळं ओवाळल्यानंतर थेट घराबाहेर जाऊन वाहत्या पाण्यात किंवा रस्त्याच्या कडेला टाकून द्यायचं आहे, जिथे कुठे कोणाचं लक्ष जाणार नाही अशा ठिकाणी. आणि टाकल्यानंतर मागे वळून बघायचंसुद्धा नाही.
आणि मीठ हे नुसतं पदार्थ नाही, ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं असं आपल्या परंपरेत मानलं जातं. आणि महाशिवरात्रीला भगवान शंकरांची ऊर्जा अतिशय तीव्र असते, म्हणून या दिवशी केलेला हा छोटासा उपाय घरावरचा क कवचासारखा काम करतो. आई नेहमी स्वतःसाठी काही मागत नाही, ती फक्त मुलांसाठी आणि मुलांचं सुखी राहावं किंवा घर सुरक्षित राहावं हेच तिचं स्वप्न असतं. म्हणूनच हा उपाय प्रत्येक आईने अगदी मनापासून हा केलाच पाहिजे. श्रद्धेने केलेली कोणतीही गोष्ट कधीच वाया जात नाही, हे आपण नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. पण एक गोष्ट मात्र तुम्हाला मी सांगते मित्रांनो, ही गोष्ट हसण्याचा विषय नाही आहे. त्यामुळे हा ही गोष्ट अतिशय गांभीर्याने घ्या आणि चाचणी म्हणून करू नका. पूर्ण श्रद्धेने, मनोभावे आणि विश्वासानेच करा. तुमचा जर विश्वास असेल तरच याचा परिणाम दिसतो, नाहीतर तुम्हाला याचा काहीच उपयोग होणार नाही. तर मंडळी, जर हा उपाय तुम्हाला उपयोगी वाटला असेल किंवा योग्य वाटत असेल तर नक्की तुम्ही करून बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला मनाला पटत असेल तर जय महादेव असं कमेंटमध्ये लिहा आणि प्रत्येक आईपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव.